दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
गावातील विघ्नसंतोषी लोकांनी धार्मिक कार्यात विघ्न आणल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस अधिकारी महाले यांनी दिलाय. शेवगाव तालुक्याच्या शेकटे बुद्रुक येथील ग्रामस्थांचं रास्ता रोको आंदोलन पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं तात्पुरतं स्थगित केलं गेलंय. शेकटे बुद्रुक येथील पांडुरंग श्रीधर कोरडे हा गावातील राजकीय, सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमात हस्तक्षेप करतो, ग्रामस्थांना वेठीस धरतो, त्यांना त्रास देतो. तसेच वयोवृद्ध भाऊसाहेब महाराज गरड यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून त्यांच्या कुटुंबियांवर पोलिसात खोटे गुन्हे दाखल केलेत. त्यामुळे हे दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेऊन पांडुरंग कोरडे याच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी आणि प्रशासनाला निवेदन दिलं. मात्र पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनं आणि त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे हे आंदोलन मागे घेतलं गेलंय.
आज सुकळी फाटा येथे जे ग्रामस्थांचे खोटे गुन्हे दाखल झाले होते ते त्यासाठी आम्ही सुकळी फाटा येथे रस्ता रोको आंदोलन करणार होतो, परंतु प्रशासनाने आम्हाला गावात येऊन योग्य ती समज दिली आणि ग्रामस्थांनी कोणतेही आंदोलन करू नये, खोटे गुन्हे आम्ही कोणतेही दाखल करणार नाहीत असे आश्वासन दिले. त्यामुळे आजचे आंदोलन, सुकळी फाटा येथील आंदोलन आज आम्ही प्रशासनाच्या म्हणण्यानुसार तात्पुरते स्थगित केले आहे.
आज शेकटे बुद्रुक गावामध्ये जे रास्ता रोको आंदोलन होणार होतं त्या दृष्टीने आम्ही इथं हजर होतो आणि गाम ग्रामस्थांनी आपसात सामंजस्याने सदरचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. आम्ही पोलीस प्रशासनातर्फे त्यांना आश्वासन दिलेलं आहे यापुढे म्हणजे याआधी आम्ही त्यासाठी कटिबद्ध होतो का गावामध्ये काही विघ्न येणार नाही धार्मिक कार्यामध्ये वगैरे, आणि इथून पुढेही काही विघ्न जर आलं तर त्या विघ्न संतोषी लोकांविरुद्ध योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यासाठी शेवगाव पोलीस स्टेशन पोलीस प्रशासन आणि मान्य पी I Nagare साहेब त्यासाठी सज्ज आहेत.
यावेळी पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रवीण महाले, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र ससाने, police Naik Ishwar Garje, police head constable Chandrakant Kusare, Prahar दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मीताई देशमुख, उपसरपंच हरिभाऊ फाटे, जगन्नाथ महाराज गरड, संदीप महाराज गरड, भोलेनाथ गरड, भीमराव फाटे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.